हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. सगळ्यांची जेवायची तयारी चालली आहे.
आवळ्याचा.
हे मम्मी आज 12 पण नाहीत वाजल्या.
आणि हो का कशी जेवाय बसले ती. काय काय आहे मेनू सांगा तरी राव.
बरं काय काय हुलग्यात
भात आहे, बटाटे, हुलग्याची भाजी, दही आणि मिरचीचं लोणचं, आवळ्याचं लोणचं बघा.
भात.
इकडे या.
काय
चालू नसतं ना, इतकं त्रास होतोय ना, मला मोबाईल चालू नाही. एक तर मोबाईलचं झालं ही ही आणि त्याच्यात फुल कॅमेरा ह्याने काढायचं म्हणलं ना मोबाईलच बंद पडतोय.
हँग होतोय फोन.
बाबा म्हणतात इकडून ही बायको, इकडून ही पोरग, तिकडून ती पोरगी.
अरे बाबाने सवय लावली सगळ्याची, त्याला आम्ही काय करणार.
नुसती वायफाय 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 करतात.
आणि सारखा त्यांचा मोबाईल तरी कुठवर मागायचं, त्यांचे कामधंदा सोडून ते काय मलाच म्हणते धर रेशमा फोन, धर रेशमा फोन.
थोडे आणखी
त्याच्यामुळं मस्तपैकी जेवण चाललंय.
आतमध्ये व्हिडिओ काढायला चाललंय त्यांचं.
दही, नंतर न हुलग्याची कडाण, आमटी, माडग, कडाण, आमटी, बाजरीची भाकरी,
हुलग्याचं माडग म्हणतात. हाय ना, माडगच असतं ना.
मेरग.
मेरग.
मेदग मेदग
त्यांचं तर वेगळंच.
मेदग.
आणि
कडान कडान मेदग आहे का नाही वहिनी?
हा कडाण आणि मेदग. परत पांढरा भात केलाय मस्त त्याच्याबरोबर खायला. परत दही, दही तर हो का इतकं दिलंय मला.
फोडणीचा भात करायचा का?
आज
त्यांना दिलं तर त्यांनी नाही खाल्लं, तसंच माझ्याकडे पार्सल आलंय. सगळी जेव्हा बसलं आणून चिव चिव काय चिव लय वाट झालं कशी काय ना.
शाळेत नाही आले अजून ते.
अरे अजून 11 नाही वाजल्या.
12:30ला येते ती.
त्यांची शाळा सुटायला टायमिंग आहे.
बापू जेवलं नसते ना अजून.
आलेत वाटतं का नाही?
बापू काय माहिती आलती गाडी वाजली होती बापूंची. सगळी जेवा करत ती जेवल्यात त्या.
हावनी हावनी बोला, पप्पाचा व्हिडिओ चाललाय, ऐकू गेला
आराम करत असतो.
बापू झोपला असते ना तिकडे जाऊन, कारण रातभर दाऱ्या होत बापू.
खावा त्याने.
आल्यात वाटतं काहीतरी येते जेवायला आता.
आलं तो का निघा नाहीत बाहेर? आलं आलं या. काय काय म्हणताय?
काय नाही, जेवायचंय दादा आता आणि झोपायचं जाऊन. हो.
हम्म.
हम्म? तू जेवला का?
हा मी जेवलो.
चामखिळीचं झालंय बरं, पण थोडी सुज आहे अजून.
थांबा बरं, दाखवा बरं नीट सगळ्यांना.
हा, थोडी सुज आहे, थोडी थोडी. हा, पदशीर चाललंय. तुमची झाली का जेवण? आम्हाला बघा 11:30 वाजले जेवाय.
ते म्हणते विरोध असते की अजून.
मटणाचं
सांगा तुमच्या भावाला.
मटण लागलं होतं म्हणजे
आहो त्याचं
राग जाऊन लाकडीला
मटणाचा होय.
चोळलं होतं.
हो, मटण सोडलं मी दोन.
हा हा एवढं झालं.
मग खाल्ल्यावर तर बरंच होईल.
अजून माग सर.
तुळशीची माती तर.
ही लोणचं आहे ना का मिरची?
बापू मग उद्या बापू बापू
तुळशीची माती लावायची नाही तर डेऱ्याचं खपार लावायचं.
मी आम्ही सांगितलेलं त्यांना, त्यांनी काय केलं माहितीये का?
अंडे असतील ना आता सक्रातीला तरी त्याचं जर लावलं असतं तर
त्यांनी काय केलं माहितीये का? अंड्याचा
हो का भांड?
मोठं तिकडे बसतो मी मग.
रतीबच लावला आणि परत ना त्याला लावलं, असं चोळलं.
हा, ये इकडे इकडे ये.
बापू ऐका की मग उद्या रविवार आहे उद्या.
तांब्यान जर
धरा.
तुम्हाला माझं पैसे काढायला असतो.
नाही, उद्या नाही, परवा सोमवारी
रविवारात.
मंगळवारी जाऊ, मंगळवारी लग्नाला गेल्या.
लग्नाला गेल्यावर. सोमवारी लग्न आहे बापू.
नाही, त्यांना जाऊन दे, मंगळवार जाणून काढायचे तिथं कार्यालय. कधी झालं? किती मिनिटं झालं?
मग काय अजून काय काय जेवाय?
बटाटे देते.
आता नाही काय बा, एवढंच केलंय अजून.
कोणतं कोणतं लोणचं आहे?
लोणचं लय हाय.
ठीक आहे ग.
तुला कुठलं खायचंय?
दह्याचं घे दह्याचं.
मला ह्यातलं कुठलंच आवडत नाही.
तू खाऊन
सगळे दिसतात का तुला?
मला फक्त आंब्याचं आवडतं.
आता आंब अजून बाजारात यायचं आलं.
ह्यात आहे लिंबाचं आणि मिरचीचं.
आंब्याचं तुला आणि ते रेशमा बाजारला गेल्या बरणी आणते ती.
आणते आणते बापू, तुम्ही नका लय टेन्शन घेऊ.
बापू बरणी आणलेले 5 दिवसात संपते ती, पण कोण खातं ते कळत नाही. माझ्या तर वाटणीला येत नाही.
बापू भरणी पिशवी खाते ते नाना घेऊन जाते.
बाबरे.
आणि एक एक हळूहळू चोखायचं.
मी त्या किलोची बरणी आणलेली, मला वाटतं किती दिवस गेली.
बापू झोपू झोपू लोणचंच खाता काय हो?
अरे
मग असं करायचं, 5 किलोची एकदाच आणायची, स्वस्त पडते या.
पडते की, पण आमच्यात
नाही, आता
250 रुपयाला,
घरी
करायचंय की लोणचंच करायचंय.
माणसं तुमच्या भावानं आम्ही कशाची आणायची?
250 रुपयाला 5 किलो मिळते.
नाही, ते माझं इथं नाही येत तेवढ्याला.
अहो 235 आम्ही आणतोय तर 250 रुपयाला पुरींला.
नाही मिळत आमच्यात.
विकतचं लोणचं नाही मिळत.
हा, ती 5 किलोची अखंड भरणी.
नाही मिळत. हम्म.
अहो, एवढी एवढी आणली काय पावशराची भरणी 80-85 रुपये.
ती नाही घ्यायची, परवडत नाही ती, परवडत नाही, किलो सुद्धा परवडत नाही. 5 किलोची.
आणि किलोची आणायची म्हणलं तर 350च्या पुढनंच आहे का नाही ग?
अगं बारामतीत मॉलमध्ये असेल 5 किलोची
400.
मावशी करायची असते ना तू लोणचं ते आता सगळं चालू.
महागाई आपल्याला
हो.
आंब्याला लय टायमिंग आहे, आताशी बरोबर निघलाय.
नाही काय कोरड या ती.
करायचंय करायचंय. आता हे लग्न झाल्यावर चालूच करायचंय.
आता सोमवारी लग्न आहे ना. काल बांगड्या भरायला गेली. तुम्ही म्हणता काल बांगड्या भरायला गेले, पण कुणाच्यात गेलता हे सांगितलंच नाही. सगळी होता तुम्ही. माझ्या सख्या अन्याच्या पोरीचं लग्न आहे, ती सगळी तिकडे गेलो होतो, त्याच्या ह्या बांगड्या भरल्यात.
कालच सांगायचं रे.
परत विचार पडला असता सांगितलं.
आमच्या बापूंनी जमावले.
आता लय हसलं.
वधूवर सूचक मंडळाचे अध्यक्ष.
जमिवलोय.
असू नये दयाचं घे.
हा, बापूंनी जमवले
होय,
चमचा घे त्यातला.
आम्हाला.
वधूवर सूचक मंडळ.
आत्याला विचारायचं भ्या वाटायचं, पण बापूंनी विचारलं.
काय
तुम्ही विचारलं ना मामाला, बापू.
कुणाला? ती नीटाव नीट आली अश्विनीला गेलो घेऊन,
बरं असून द्या.
ज्ञानवीकडून ये अशी.
चमचा दे काकू आता.
ती दोघं आली होती.
तर अशा प्रकारे सगळ्यांचं जेवण चाललंय मस्तपैकी. स्टोरी सगळी उली उली सगळी समजत जाईल. आणि परत प्रश्न पडला, ह्या मावशी कोण आहे सांगा नाही. दोघी तिघीला लई प्रश्न पडलाय. ह्या दोघी ननंद भाऊजा आहेत.
हा, ननंद भाऊज आहे आम्ही.
ती भाऊजाई
सांगू का समजच मी
हा
नको.
आमचं सूर्य.
घ्या.
कोण नाही तसं.
खाल्लं मग.
ही भाऊजाई आणि ती ननंद.
बापू.
तुमच्या बहिणी नाही का त्या त्या आत्यांच्या भावाची बायको आहे म्हणून नणंद भाऊजाई आहे.
हा, ननंद भाऊ.
मावस भावाची बायको.
सख्या मामा भावाची बायको
मावस.
कुणाच्या आत्याच्या?
माझे.
आपली आजी.
आजी.
मावस ननंद आहे सगळ्या हे ते.
दोघी नणंद भाऊजाई आहेत.
त्या नणंद भाऊ जायचं. त्या मावशी कोण,
काल पण मला विचारलेलं.
आमचं मालक, माझा नवरा आणि ही सख्खी बहीण भावंड मावस आहे.
त्या मावशी कोण? हा, सख्खी मावस बहीण आहे.
हम्म.
त्याच्यामुळं बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, ती मावशी कोण, त्या मावशी कोण, त्या मावशी कोण.
सखी माझ्या मावशीची सून आहे बरं का.
आजे,
हा.
तुम्हाला सांगते.
मी तुझी आत्या अजून बघितली नाही.
अरे आजीची आत्या नाही राहिली बाळा अजून.
मग मी म्हणतोय आत्या आत्या म्हणते, मग आत्या मला का दिसली नाही अजून?
आजी जाता.
मावशी.
मावशी मावशी.
आजीची मावशी.
तुझी मावशी कोण आहे ही?
तांदूळ.
मग तशी माझी मावशीची सून आहे.
हा, आलं का? मोठी मावशी सगळ्यात आहे.
हम्म.
एवढं नातं जवळच आहे.
हाय अजून आपलं.
आणि अशा प्रकारे सगळी नाते आहे, ती लय नाते आहे, तुम्हाला समजायचं पलीकडचे ते सगळी.
लय सुतुड्या खुतुड्या आहे आमच्यात, कुणाचं काय कोणाला मेळ लागत.
ते माझं डोकं हँग झालं परत.
दे भरून.
त्याच्यामुळं
मी आत्याची आत्या कधी आजीची आत्याच बघितली नाही मी, त्यामुळे प्रश्न विचारला.
भरू दे, बरं बरं.
बायको.